मोहन माळी इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना संस्था चालकाकडून मारहाण, तर जेवणामध्ये आढळले किडे. कवठे महांकाळ येथील कवठे महांकाळ जत रस्त्यावरील मोहन माळी इंटरनॅशनल स्कूलमध्ये संस्थाचालक मोहन माळी यांनी विद्यार्थ्यांना जबरदस्त मारहाण केल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. याबरोबरच विद्यार्थ्यांना किडे असलेले जेवण दिले जात होते अशी ही माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे. पाहुयात त्यांच्याच मुखातून काय बोललेत, पहा.
मेरा नाम है वंशु वंशी शुक्ला.
हम्म, बोल बच्चा.
कंप्लेन.
हाँ, जो कंप्लेंट है वो बोल.
ये ये चेयरमैन सर बहुत मारते हैं.
ओके, तुम कित कौन से स्कूल में पढ़ते हो कि कौन से स्टैंडर्ड में?
मोहन माली इंटरनेशनल स्कूल.
ओके, कौन से स्टैंडर्ड में हो आप?
थर्ड.
आपको जो अ, सज़ा दी जाती है वो कौन देता है?
J P sir.
और अ, चेयरमैन भी देते हैं?
सर क्या चेअरमॅन? अरे चेअरमन.
Chairman.
और आप आपको बहुत मारते हैं?
हाँ.
अच्छा.
किस बात पर मारते हैं?
छोटी छोटी गलती में भी मारते हैं और बड़ी बड़ी गलती में भी बहुत तेज मारते हैं.
ओके बच्चे,
लगातार चाटिया मारते हैं.
ठीक है.
बहुत मारा सर. मैंने सिर्फ रूम चेंज का बोला था. हाँ, बहुत मारा. और पहले भी पहले भी मेरे को पानी पीने जाना था, मेरे को वीकनेस था, तो मेरे को मैं पानी पीने गया तो मेरे को पूछा किधर जा रहा है, मैं बोला पानी पीने, मतलब मारने लगा. और अभी मेरे को रूम चेंज का बोला तो मारा, खून निकल रहा है.
आरती तुषार आडे आहे. मी या इंटरनॅशनल स्कूलमध्ये आली आहे, मोहन माळीमध्ये. ह्या आम्ही या शाळेचं एक चांगलं म्हणून आम्ही ते मुलांना टाकलं होतं की काहीतरी वेगळं होईल, इंटरनॅशनल स्कूल आहे, या सगळ्या फॅसिलिटी आहेत म्हणून आम्ही टाकलं. पण एवढे दिवस आम्हाला चांगले व्हिडिओ आले होते का त्या व्हिडिओ दबावखाली होती ते आम्हाला काय माहीत नव्हतं. जेव्हा आम्ही नेक्स्ट टाइम आला, जेव्हा इथे आलो तेव्हा आम्हाला त्याच्या आधी एक फोन आला सॅटर्डेला संध्याकाळी आमच्या मुलांचा की इथे आम्हाला किडे दिले जात आहेत खायला, आमच्या खाण्यामध्ये ब्लेड आलं जात आहे, परत आमच्या खा जेवणामध्ये रशा येत आहेत आणि आम्हाला का जेवणाला काही अर्थ नाही आहे आणि आम्हाला सारखं सारखं ट्रेस होतोय आणि त्या गोळ्या औषधं ते स्वतःच्या मनाने देत आहेत आणि आम ते पो मुलांना कॅरी करायला लावत आहेत. ज्या मेडिसिन आहे, पॅरासिटामॉल आहे, पोटाची आहे, त्या सगळ्या मेडिसिन कॅरी करायला लावतायत आणि ते आम्हाला ह्या या टायमाला खायला लावतायत. त्याच्यानंतर मुलांना ॲडमिट करतात, त्यांना सलाईन बिलाईन लावतात. ह्याचा इश्यू आम्हाला पॅरेंट्सला कुणालाच माहीत नाही आहे.
की की या मुलांना ॲडमिट केलंय काही, तो त्याला आम्ही तेव्हा प्रश्न विचारला होता मोहन माळीला, तेव्हा त्यांनी सांगितलं मी ॲडमिट करू का पॅरेंट्सला कळव. अरे ठीक आहे, आम्ही ॲग्री झालो की पॅरेंट्सला तू नंतर कळव ना, पण जेव्हा तुझे सगळे प्रोसिजर झाल्यानंतर तुझं एक कर्तव्य होतं की पॅरेंट्सला तुला सांगणं गरजेचं आहे की मुलाला असं असं झालंय आणि असं आम्ही सगळी ट्रीटमेंट केली आहे, तुम्हाला येऊन पाहिजे तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही बघू शकता, नाही तर मी एक व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला मुलगा दाखवतो, तुमचा ओके आहे, व्यवस्थित आहे, हे तुमचं काम आहे. फक्त तुम्ही आमच्यावर फोनवर जेव्हा बोलता तेव्हा मुलं सांगतात स्टिक घेऊन उभे राहिलेले जातात आणि मुलांना नेमकेच दोन वाक्य बोलायचे आहेत आणि मुलं दबावखाली हा ठीक आहे मी चांगला आहे हेच सांगतात. त्या दिवशी सगळ्या मुलांना फूड पॉयझन झाल्यावर मुलगा माझा धडधड बोलला की मम्मी, मी बोलले शिक्षक आहेत का बाजूला? नाही आहे बोला. सगळेजण फूड पॉयझन झाले, त्यांना डॉक्टर सगळे हे करतायत, दाखवतायत, तिथे ट्रीटमेंट झाली. मी बोलली काय झालं बाळा? तर जेवणामध्ये आळ्या किडे हे असलं आल्यामुळे मुलांना फूड पॉयझन झालंय आणि पुरं पोरांना दाखवलं जात आहे, मेडिसिन दिली जाते. तर मी बोलले ठीक आहे, तुला काय झालं का? माझ्या मुलाला अस्थमा आहे, एक महिन्याचं पंप आहे, त्याला काय डॉक्टरचं सजेशन घ्यायला लागतं कंटिन्यू द्यायला. बेसिकली एक महिन्याच्या आधी तो पंप संपला आहे, त्याला दोन मेडिसिनचे टॅबलेटच्या बाटल्या दिल्या, हे दिल्या, गोळ्यांचे पॅकेट दिले गेले, त्यांच्या बोटांमध्ये पेन ठेवून बोटं मोडली गेली आहेत पोरांची, त्यांना मारलं जातंय. एकाच्या त्या पोराला, एकाच्याही एकही विद्यार्थी, सगळ्या टोटल जेवढी विद्यार्थी आहेत सगळे सांगतायत, चेतन गोसावी या मुलाला खाली दाबून फेकून फेकून मारलं, परत भिंतीवर आदळलं, परत कपाटावर आदळलं, कपाट बँड झाला त्यांचा, पूर्ण नाकातोंडातनं रक्त आलं, पोरगा उभा राहिला म्हणून शूज फेकून मारलं, तो पोरगा तिथेच खाली पडला. त्याच्यानंतर तो बेशुद्ध झाला, त्या अवस्थेत त्यांनी सोडून गेला, त्याला काही प्रोसिजर केले नाही. दहावीच्या विद्यार्थ्याने त्याचं तोंड बिंड धुतलं. जो केपी सर आहे मुलांचा जो तिथे राहायचा, त्या केपी सरांनी आम्हाला हे सगळे व्हिडिओ फुटेज दाखवले आणि ते व्हिडिओ आम्ही सगळे बघितले. आणि तेव्हा जेव्हा आम्ही डिसिजन सेकंड टायमाला मुलाला मुंबईमध्ये घेतलं, त्याला ट्रीटमेंट केली, तेव्हा ते डॉक्टरनी सांगितलं त्याला आतमध्ये मार लागलेला आहे, तुम्ही अशा थर्ड क्लास शाळेत टाकलंय का, त्याची चौकशी केली नाहीये का? मग ह्याला आम्ही सांगितलं, हा बोलतो सेकंड पॅरेंट्स, तर ह्यानी सेकंड पॅरेंट्सचं काय केलं मुलांवरती? हा अत्याचार आहे का? मुलं ग्राउंडमध्ये एक महिना नाही झाला, मुलं ग्राउंडमध्ये चक्कर येऊन विटनेसवर पडतायत. का पडतायत? त्यांना जेवण पौष्टिक काही दिलं जात नाही आहार, त्याच्यामुळे मुलं चक्कर येऊन पडतायत. तुम्ही न सांगता त्यांना सलाईन लावताय, डॉक्टर नाही सल्ला पॅरेंट्सचा घेताय. आठ तारखे आम्ही पॅरेंट्स मिटिंगला मुलं एकही मुलं बोलतात कॅमेरे समोर बोलू नका, आमचा आवाज रेकॉर्डिंग होतो आणि नंतर तुम्ही पॅरेंट्स निघून गेल्यावर आम्हाला बरोबर फायबरच्या पाईपाने मारलं जातं. का मारलं जातं फायबरच्या पाईपानी? मुलांना फायबरच्या पाईपाने मारायला सांगितलं का? आणि तो आम्हाला सांगतोय की एकही फुटेज दाखवला नाही त्यांनी, आम एकही फुटेज दाखवला नाही त्यांनी. का नाही दाखवलं? जर तुझं खरं खोटं होतं तू सगळे फुटेज दाखवायचे होते, डिलीट केलं तू फुटेज. अरे आम्ही दुसऱ्याकडनं फुटेज बघितले, तू कोण आहेस? तू कोणी असू दे, तुला अथॉरिटी नाहीच आहे. शिक्षकांना, कुठल्या शाळेच्या शिक्षकांना एवढी अथॉरिटी दिली नाहीये की मुलांना तुम्ही डीपली टॉर्चरगिरी करणं, डिप्रेशन मध्ये जाणं. उद्या मुलगाचा ऍक्सिडेंट झालाच असता तर तो मुलगा जगला, एखादा दुसरा असेल तर मेला असता ऑन the spot. तुम्ही काय केलं असतं?
ह्या त्याच्यावरती कारवाई करायची आणि ही शाळा बंद पाहिजे, आम्हाला सील पाहिजे. आमची मुलं, आमचा पैसा आम्हाला पूर्ण व्याजासकट यायचा पाहिजे.
व्याजासकट पाहिजे पैसे.
ह्याचे डॉक्टरचे मेडिसिन सगळे आम्हाला ट्रीट करायचे पाहिजेत. सगळं आम्ही पोरांचे मेडिसिन सगळं मेडिकल करणार की जे काही त्यांच्यावरती ज- अत्याचार झालाय. आणि कोण ती अलिशा? तीन शिक्षक अकरा वाजता गेट वरून जातात, एक वाजता आणून तो सोडतो चेअरमन. कोण आहे ती? कोण शिक्षक आहे? त्यांना ते असं नेलं जातं म्हणजे काय चालतं तुमच्या शाळेमध्ये? शिक्षकांना अकरा वाजता नेऊन एक वाजता सोडणं म्हणजे हा काय तुमच्या काय चाललेला आहे काळा बाजार? तुम्ही मुलं शिक्षण शिकवायला नेलाय का बाजार करायला? वया कम वया चेंज करा, तुम्ही टेस्ट करा वया. एक महिना झाला, एकाही वही एकाही मुली ब- पोरांची वही टे- पूर्ण अपूर्ण आहे. एकाही वही सगळी अनकम्प्लीट आहेत का? एखाद्याचं मुलं स्लो आहे, माझा मुलगा स्लो आहे, तर एका दोन पोरांची वया अनकम्प्लीट भेटेल. सगळ्या मुलांच्या वया अनकम्प्लीट आहे. शिक्षकांना काढलं, डायरेक्ट बोलतो तो मोर्चा केला म्हणून मारलं. अरे मुलांना युनियन कळते का? मॅनेज आहे का? हा, अ, सहावीच्या आणि दुसरीच्या मुलांना युनियन समजते का? तू हा मुद्दाच नाही मांडायला पाहिजे की पोरांनी युनियन केली म्हणून मी मारलं. अरे मारायचं एक तरीका आहे. अरे तू मार, आम्ही तुम्हाला शिक्षक आहे, गुरु आहे, हा मंदिर आहे, या मंदिराच्या आत- आवारात तू शिक्षक गुरु आहे आमच्यासाठी. चेअरमनला एवढा अथॉरिटी आहे का? शिक्षकांनी मारायला पाहिजे कशा पद्धतीने? हातावरती, पूर्ण बॉडीला टच न करता. अरे सैनिक पॅटर्न स्कूल, अरे तुला मिनिंग माहिती आहे का सैनिकांचं? जर ह्याच्यामध्ये मेडिसिन, आता हे पोलीस आहेत, ह्यांची मेडिकल होते, ह्यांचा चेकअप झालं, हा जर फिटनेस असेल तरच पोलिसाला उतरला जातो, नाही तर ह्याच्या ह्यालाच असं हे केलं जातं. परत पुढच्या वर्षी तो मेडिकलला तयार झाला, व्यवस्थित असेल तरच त्याला घेतला जातं. एवढे आम्ही काय अनपढ आहेत का सगळे पॅरेंट्स? आणि तू असं टॉर्चर केलं, जर मुलाचा आतमध्ये हार्ट डॅमेज झाला, काय झालं, उद्या ती फ्युचरला उभी राहणार आहेत का? आम्ही ह्याच्यासाठी पाठवली का मुलं की तुझा हा अत्याचार सहन करायला, तुझे हे सगळे वाक्य ऐकायला? आम्हाला ही शाळा आमच्या मुलांसकट दुसऱ्यांचं असं नाही होता कामा. ह्याच्यापुढे ह्या ह्या शाळेला सील लागणं गरजेचं आहे, त्याच्यावरती कारवाई करता यावी हीच.
म्हणून तो बोलला, सर मला इथे त्रास होते, मला उलट्या होतात, माझी रूम चेंज करा. त्याने त्याला कानाखाली मारली, मारून तो भिंतीवर आडळ आपटला. तिथून त्याला असं पकडलं, कपाटावर आपटलं, कपाट चेंबलं आणि कपाटावर जेव्हा बाहेर तो पळाला तर त्याला बूट फेकून मारला. ते झालं, तो मग मुलगा तसाच पडला. तो गे अंघोळ, तो बोलला, मम्मा मी रडलो नाही, कारण मी रडला का चेअरमन सर खूप मारतात, रडला की जास्त मारतात, मग मी डोळ्यातून एक आसू पण नाही आणले. आणि मग नंतर तो वॉशरूममध्ये गेला, तो खूप रडला. रडल्याच्या नंतर तो बाहेर आला, युनिफॉर्म घातला, शाळेची तयारी करत होता, खाली वाकला, त्याच्या तोंड नाकातून ब्लड यायला लागलं. मग ते कोण आलं नाही तिकडे, कोण आलं नाही तिकडे. मग मुलांनी त्याला, दहावीच्या मुलांनी त्याला उचललं, ड्रेसिंग रूममध्ये नेलं. ड्रेसिंग रूममध्ये तो पी टी शिक्षक वगैरे काय होता त्यांनीच त्याच्यावर काहीतरी केलं. मुलं होती, हे लोक रिस्पॉन्सिबिलिटी यांची, हे कोणी आलं नाही. ती आलिशा आणि ती अश्विनीने त्याला धमकवलं ड्रेसिंग रूममध्ये. बरं का रे तुला कुठे एवढं लागलं, नाटक करतो का? आलिशा आणि अश्विनीने, अश्विनीने जास्त धमकवलं, म्हणजे हा क- अमानुष कृत्य करतो आणि या दोघी मुलांना धमकवतात.
तुम्हाला जेवण बाकी जरा सांगा, तुम्हाला जेवण इथं कसं मिळतंय?
दूध में पानी रहता है फुल ऊपर और सांभर है ना, आमटी आमटी में फुल पानी रहता है.
आपको आपको पीटता कौन है? आपने कुछ गलती किया तो आपको अ, मारा जाता है?
हाँ, बहुत बहुत. लात से, पैर से भी मारते हैं.
कहाँ?
वाइपर वाइपर है ना, लात से.
क्या नाम बोले? क्या बोले?
वाइपर वाइपर रहता है ना. खाने में कीड़े कीड़े सब निकलते हैं.
कक्षा किती?
कीड़ा आता है इतना बड़े बड़े, लिमिटेड में रहते हैं.
थांबा, ते तुला बोलायचं का? आपको बोलना है क्या? ब्लेड रहता है?
खाने में पानी.
तो कैसा ब्लेड रहता है? अच्छा अच्छा अच्छा.